एकदम भारी ठिकाण आहे, बघण्यासारखं आहे. मस्त वाटतंय आणि मन प्रसन्न होतंय. सगळीकडे हिरवगार, वाहणारं पाणी खळखळ दोन नद्यांचं, लय भारी वाटतंय. आणि मंदिरं पण आहे, महादेवाचं मंदिर आहे इथं, मस्त वाटतंय. तुम्ही पण नक्की आहे एकदा आला तर कराडमध्ये. एकच नंबर ठिकाण आहे, बघण्यासारखं आहे. नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कशा आहात सगळेजण? तर पाठीमागंही दिसतंय कृष्णा कोयनेचा संगम आहे.
चिखल झालाय, पाऊस येऊन गेला. अरे का तिथं बसायसारखं फरशी.
तर आम्ही बसण्यासाठी इथं जागा हुडकतो, पण आम्हाला जागा काही सापडत नाही, कारण पाऊस झाला आहे, भरपूर पाऊस झालेला आहे. सगळीकडे ओलं चिखल पाणी पाणीच झालं आहे. उभं राहिलो इकडं तिकडं.
चला म्हटलं तर नको, आबाळगत चाले, पण आता अजून येतेच पाऊस. आपलं काम झालं तर बरं, फोन लावून विचारा की झालं का काम.
नाही का?
मंदिर सगळी बारकी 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 सगळ्या देवाची मंदिर आहेत.
पुढच्या बोर्डा म्हटलं की नुसतं तिथून चालायचं.
12% राहिलं होतं. आल्यापासून मोबाईलच मी वापरलेला नाही इथं. फिरते ती लय वटवाघळं इथे. सोनवंशी इथं होती का नाही राहायला पलीकडं खाली, त्यावेळेला आलते मी संध्याकाळचं. ही सगळी वटवाघळं संध्याकाळचं जरा येते तीच खाली सगळी. झाडावर एक दिसत नाही. कसं काय असेल बरं असं?
सगळी काव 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 आणि झाड उंच उंच झाडं गेली ती, पण लय मोठं वागळं आहे त्याच्यावर, सगळ्यावर झाडावर आहे. संध्याकाळ तरी इथं जागा पुरत नाही गाड्या पार्किंगला, माहिती आहे का? पुढं फक्त वर चढापात्र गाड्या जाते. होय तर फक्त तिकडं गाड्या जाते चढावर. दिवसभर नसते एवढी गर्दी. शाळा सुटली पोरांची कामं गर्दी होते. दिवसभर काय मोठी पोरं कॉलेजची इकडनं तिकडनं.
मस्त असं सगळीकडे हिरवगार गवत दिसतंय आणि छान वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे. आताच पाऊस पण झाला आहे आणि बऱ्यापैकी फिरायला येते तिथं, छान वाटते. उन्हाळ्यात तर भरपूर गर्दी असते दिवसभर, मोठी झाडं आहे ती, त्याच्यामुळं बऱ्यापैकी लोक दिवसभर राहते तीच उन्हाळ्याचं इथं. आणि लहान मुलांना खेळण्यासाठी झोपाळं, घसरगुंड्या बऱ्याचपैकी खेळायला आहे इथं पोरांसाठी. त्याच्यामुळं उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये तर लय गर्दी असते. आणि श्रावण महिन्यात सोमवारी पण खाली यात्रा भरते, महादेवाचं मंदिर आहे, भरपूर मोठी यात्रा भरते.
पानं गार पानं लागाल ती. शोच्या झाडासारखं दिसते शेम, आमच्या घरी असलंच आहे, शेम असाच कलर आहे, आहे की नाही? ओरिजिनल आहे पण शोच्या झाडासारखं दिसते. काय नर्सरी असणार की एवढी अडचण, हिरवगार गवत आहे पावसाळ्याचं सगळीकडं.
असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.